तर नमस्कार मित्रांनो, परत एकदा आपला स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आजचा ब्लॉग आहे, आम्ही माझी छोटी बहीण आहे, मी तिला विचारणार आहे तू कुठल्या शाळेत जातेस, तर आपण तिला आता विचारूया प्रश्न थोडे थोडे. तर दीदी काय बोलतेस? दीदी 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 ऐक ना, हा बघा हा आमचा स्वराज. स्वराज इकडे बघ.
Hello guys, welcome back new channel.
तर बोल स्वराज, बोल सबस्क्राईब करा, बोल सबस्क्राईब काय करा आणि लाईक शेअर.
Subscribe करा, सबस्क्राईब आणि लाईक शेअर चॅनलला क्लिक.
कितवीला आहेस तू?
चौथीला. चौथीला.
गो चौथीला बोलत. तू पहिलीला आहेस ना?
नाही, हागरीला बागरीला.
मग सिनियरला आहे. आणि बघा ही बबली. बबली तुझं नाव बोल.
दीदी फोन कर.
हो काय. आणि ही बघा आमची चोमडी. चोमडी तुझं नाव काय? चोमडी ही बघा पलते, ही बघा पलते. तो बघा आता सायकलिंग करतोय. आता सायकल शिकलाय तर सायकल बघा कशी चालवते तो. हा बघा रायडर आला, रायडर, छोटा रायडर. आणि हा बघ, ही बघा. आराध्या सबस्क्राईब कर, बोल बोल ना आराध्या, बोल बोल सबस्क्राईब करा बोल.
हाय हॅलो गाईज, सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. Bye bye.
काय बोललीस?
सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा.
हो काय? तुझं दात कुठे गेलं? दात कुठे गेलं? सोनदादा कुठे? सोनदादा
नमस्कार करा.
हो काय. ती बघा ती सायकल चालवते, ती बघा. तो बघा रायडर बोलतो माझ्याकडे कॅमेरा कर, मी येतोय सायकल चालवत. बघू आता रायडर कसं सायकल चालवतोय. आणि हे बघा येड्यासारखी वरडते. हा बघा रायडर आला. रायडर पडशील पडशील. रायडर बघा कसा जातोय एकदम जोरात. यार उडवशील समोर त्यांना. हा बघा रायडर. रायडर बोल सबस्क्राईब करा बोल ना. आणि काय बोलताय इकडे बघा, इकडे एकदा असं लाईक करा, नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आजचा ब्लॉग इथं.